महापालिकेचे नूतन आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेतील भाजी मंडई कामाची पाहणी केली. गेल्या चार वर्षापासून मिरजेतील भाजी मंडईचे काम रखडले होते. जवळपास बारा कोटींच्या निधीतून किल्ल्यातील खंदकाच्या जागेत ही भाजी मंडईचे काम बांधकाम सुरू आहे. मात्र या ठिकाणी भाजी मंडईसाठी रस्त्याच्या जागेबाबत चर्चा करून ती जागा ताब्यात घेण्यात येणार असल्याचे आयुक्त गुप्ता यांनी सांगितले. भाजी मंडईबाबत सर्वच अधिकाऱ्यांशी चर्चा करून अडचणी सोडवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
मिरजेची भाजी मंडईची आज अ, जागा तपासणी आणि त- पाहणी करण्यात आली आहे. त्यामध्ये जे आपले लोकल लोक पण आहेत, स्थानिकाशी पण चर्चा करण्यात आली. त्यामध्ये कुठले कुठले अडचणी येत आहेत ते समजण्याचा प्रयत्न करतो आहे. आता जे आपला अप्रोच रोड करायचे आहे आणि जे जागेचा विषय आहे आणि पुढची जी भाजी मंडईचे अर्धवट काम राहिलेले आहे त्यांना कसं पूर्ण करता येईल, त्याबद्दल जे लँड ॲक्विजिशनचा विषय असो किंवा अननंबर्ड रोडला ताब्यात घेण्याचा विषय असो, त्या सगळ्याबद्दल आता संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला सूचना देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर त्याच्यामध्ये काय अ, तोडगा काढ का- काढू शकणार शक अ, काढणं शक्य होईल त्याबद्दल चर्चा करून पुढची कारवाई करण्यात येईल.